नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी शंकराचे सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. सारी पाट खेळायला बसले दोघे जण, सारी पाट खेळायला बसले दोघे जण, पार्वतीने घेतला शंकर जिंकून, पार्वतीने घेतला शंकर जिंकून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. गिरिजेसाठी शंकर तो वेडा झाला, गिरिजेसाठी शंकर तो वेडा झाला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असं ग कसं म्हणावं भोळे शंभून, असं ग कसं म्हणावे भोळे शंभून, राम नाम जप त्याने हृदयी ठेवून, राम नाम जप त्याने हृदयी ठेवून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. हर हर महादेव.